निश्चित स्वरूपामध्ये भविष्यामध्ये प्रो कबड्डी सारख्या किंवा देश विदेश पातळीवरती हे खेळाडू अतिशय सुंदर अशी पकड करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र रायडर तितक्याच ताकदीचा होता. अतिशय सुंदर राईड म्हणावी लागेल.
नाणेफेक सन्माननीय राजेंद्र वरुणकर हे करत आहेत आणि नाणेफेक त्याचा कौल जो आहे तो बारावी ब या संघाच्या बाजूने लागलेला आहे. ग्राउंड पसंत केलेला आहे बारावी ब च्या संघाने.
चला, सुरू झालं बघा.
अकरावी ब चा विद्यार्थी अतिशय उत्कृष्ट रेड करत असताना दिसत दिसत आहे. तेवढंच चपळतेने डिफेन्स करताना बारावी ब चे विद्यार्थी दिसत आहेत. परत आलेला आहे. त्यानंतर बारावी ब चा विद्यार्थी रेड करायला तयार. हा जो खेळ आहे हा चपळतेचा खेळ आहे, बुद्धिमत्तेचा खेळ आहे, कौशल्याचा खेळ आहे. अतिशय चपळतेने हा जो खेळाडू आहे तो रेड करताना दिसत आहे. बघूया बारावी ब चे डिफेन्सर जे आहेत ते काय करतात ते. आतापर्यंत कोणालाही गुण मिळालेला नाही. परत एकदा अकरावी ब चा विद्यार्थी आपल्या मैदानामध्ये, त्यानंतर बारावी ब चा विद्यार्थी परत एकदा रेड करताना दिसत आहे. टच लाईन पार केलेली आहे, बोनसचा प्रयत्न करत आहे आणि अशा पद्धतीने मला वाटतं एक गुण हा बारावी ब ला मिळालेला आहे. त्यानंतर थर्ड आउट व्हायचं नाही तर घेऊन तरी यायचं आहे गड्याला. आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने अकरावी ब च्या विद्यार्थ्यांनी थर्ड रेड अतिशय उत्कृष्ट घातलेली आहे. त्यांनी एक गडी बाद केलेला आहे.
परत एकदा बारावी बचा विद्यार्थी रेड करताना दिसत आहे. टच लाईन पार केलेली आहे, परत गेलेला आहे. परत एकदा अकरावी बचा विद्यार्थी रेडसाठी सज्ज, टच लाईन पार केलेली आहे आणि बोनस घेण्याचा प्रयत्न करत आणि मला वाटतं एक गुण मिळालेला आहे अकरावी बला. परत एकदा बारावी बचा विद्यार्थी रेड करताना दिसत आहे. टच लाईन पार केली, बोनस लाईन बोनस लाईन कडे वळत आहे, बोनस घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला वाटतं तीन गुण मिळालेले आहेत ते बारावी ब च्या संघाला. हा अतिशय चपळतेचा हा खेळ आहे. बारावी ब चार आणि अकरावी ब दोन गुण असा हा गुणतक्ता आहे. अकरावी ब चा विद्यार्थी रेड करत आहे, परंतु गडी बाद करता आला नाही. बारावी ब चा विद्यार्थी जोरदार रेड करताना दिसत आहे. त्याला त्याच पद्धतीने पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि परंतु पकडला गेला नाही. दोन गुण मिळून तो आपल्या मैदानामध्ये परत आलेला आहे आणि बारावी ब च्या विद्यार्थ्यांची गुणसंख्या ही वाढताना दिसत आहे.
अकरावी बचा खेळाडू.
शेठ नवीनचंद्र मोफतलाल विद्यालय ज्युनियर कॉलेज प्लस टू व्यवसाय अभ्यासक्रमाच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचा हा अंतिम थरार आपण या क्रीडांगणामध्ये पाहतोय. मी पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत करतोय. अतिशय सुंदर अशी पकड मजबूत या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. टॅकल करण्यात यशस्वी झालेले आहे. दोन या ठिकाणी दोन गुण मिळवून तो आपल्या संघाला काही यशस्वी घडजोड करून देताना या ठिकाणी मैदानामध्ये दिसतोय.
स्कोर पण बघत राहायचं मध्ये मध्ये.
अकरावी ब चार आणि बारावी ब सहा अशी काहीशी स्थिती या ठिकाणी मैदानामध्ये दिसते. कबड्डी हा महाराष्ट्रातील तांबड्या मातीतील मजबूत पकडीचा तितक्याच बचावाचा आणि सुंदर अशा राईडचा खेळ आणि खरे महाराष्ट्राची शान. या ठिकाणी हा कबड्डीचा अंतिम सामना ज्युनियर कॉलेजचा या ठिकाणी मैदानात दिसतोय. उत्कृष्ट अशी राईड करण्याचा प्रयत्न त्याच्याकडनं झालेला आहे. पाहूया तो आपल्या संघासाठी काय करतोय. अतिशय सुंदर प्रयत्न, कबड्डीचं सगळं कौशल्य या मैदानामध्ये झोकून देताना हे सगळे खेळाडू दिसत आहेत. अतिशय सुंदर अनेक दर्जेदार खेळाडू या मैदानामध्ये तयार केलेले आहेत. Kharepatan पंचक्रोशी दशक्रोशीतील अनेकांना सन्मान मिळवून देण्यासाठी हे क्रीडांगण आतापर्यंत उपयुक्त ठरलेलं आहे आणि तसा हा अंतिम थरार आपण या ठिकाणी अनुभवतोय. अर्थात ज्युनियर कॉलेजच्या अकरावी आणि बारावी या दोन तुल्यबळ संघामध्ये हा सामना अंतिमचा खेळवला जातोय. सुंदर असं कबड्डीचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा या ठिकाणी रायडर, पाहूया तो आपल्या संघासाठी काय करतोय. What a fantastic he is trying his level best to achieve one point four to lead his team. It's a fantastic. Wow. I think the rider has succeeded to achieve one point and he is leading his team right now. Let's clap hands to cheer up both the teams. Now the right from eleventh. अतिशय सुंदर असा दोन हजार चोवीस पंचवीसच्या या ठिकाणी वार्षिक क्रीडा स्पर्धेचा या प्रजासत्ताक दिनी हा अंतिम कबड्डीचा थरार आपण या प्रांगणामध्ये क्रीडांगणामध्ये पाहतोय. दोन्ही संघांकडनं दोन्ही खेळाडूंकडनं अतिशय सुंदर असं या ठिकाणी कबड्डीचं प्रात्यक्षिक आपण पाहतोय. उत्कृष्ट असा बचाव या ठिकाणी झालेला आहे. खूप सुंदर पकड आणि तितकीच त्याला त्याच्या सहकार्याची साथ मिळते. जबरदस्त
अकरावी ब एक
जबरदस्त.
सुपर टॅकल दोन गुण.
दोन्ही संघ या ठिकाणी समान.
दोन द्यायचे.
अकरावी ब आठ आणि बारावी ब सात अशा गुणतालिकेमध्ये हा थोडासा फरक आहे. अतिशय चुरशीची लढत आपण सगळे या ठिकाणी अनुभवतोय. ह्या मातीचं वैशिष्ट्य आहे. निश्चित स्वरूपामध्ये भविष्यामध्ये प्रो कबड्डी सारख्या किंवा देश विदेश पातळीवरती हे खेळाडू अतिशय सुंदर अशी पकड करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र रायडर तितक्याच ताकदीचा होता. अतिशय सुंदर राईड म्हणावी लागेल. तो बचाव भेदण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे. पुन्हा एकदा हा रायडर राईड करताना दिसतोय. बघूया आपल्या संघासाठी तो काय करतोय. सुंदर अशी पकड, उत्कृष्ट बचाव म्हणावा लागेल.
कारण बचाव करणं सोपं नसतं. एकट्याने पकड केल्यानंतर बाकी सगळ्या टीम सदस्यांनी त्याला तितकीच साथ देणं गरजेचं असतं. आणि या ठिकाणी आपण जी झुंज बघतोय, झुंज बघतोय, झुंज बघतोय, लढाई बघतोय, हेच ह्या तांबड्या मातीचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. अतिशय सुंदर असा कबड्डीचा अंतिम थरार ज्युनियर कॉलेजचा आपण अनुभवतोय. बारावी ब बारा आणि अकरावी नऊ असा अतिशय थोड्या फरकाने हा सामना या ठिकाणी आपण पाहतोय. अतिशय चुरशीचा सामना होतोय आणि प्रेक्षकांची दाद ही त्याला तितकीच चांगल्या पद्धतीने मिळते. दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचा हा शेवटचा दिवस, प्रजासत्ताक दिनाचा औचित्य साधून कबड्डीचा हा अंतिम सामना ज्युनियर कॉलेजच्या दोन तुल्यबळ संघामध्ये खेळवला जातोय आणि यामधनं आपल्याला अपेक्षा आहे निश्चितच अनेक दर्जेदार खेळाडू या ठिकाणी निर्माण होतील. अतिशय सुंदर रायडर पुन्हा प्रयत्न करतोय. कबड्डी हा खेळ उत्कृष्ट राईडचा आहे, उत्कृष्ट बचावाचा आहे, स्टॅमिनाचा आहे, टायमिंगचा आहे आणि सुंदर अशा नियोजनाचा आहे. हे ज्या संघाकडे असेल तो संघ जगातली कुठलीही शक्ती आली तर त्याला हरवू शकत नाही. अतिशय सुंदर असं कबड्डीचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी अनुभवतोय. चढाई आणि बचावाचा या अंतिम थरार आपण या ठिकाणी अनुभवताना दिसतोय. अतिशय सुंदर पद्धतीनं. Simply super. All the players from both the teams are trying their level best. How can they win? And the concept of winning is dependent on timing, stamina, management. That is the formula to win a kabaddi match. Okay? First half is over right now. And let's see what is the tally. बारावी ब बारा आणि अकरावी नऊ असा अगदी थोडा फरक या ठिकाणी आपण अनुभवतोय.
आहे आणि गुण मिळतोय अकरावी ब या संघाला एक गुण. अकरावी ब चा खेळाडू शुभम सर्व्हिस करत असताना अतिशय उत्कृष्ट अशी रेड, सुंदर, आपल्या संघासाठी योग्य योगदान देत असताना शुभम. पुन्हा एकदा अकरावी ब एक गुण. बारावी ब एक गुण. आजचा हा अंतिम सामन्याचा थरार सव्वीस जानेवारीचं औचित्य साधून या ठिकाणी मैदानात कोणीतरी मागे फुगा टाकलाय.
अतिशय योग्य असं वेळेचं नियोजन दोन्ही संघ करताना आपल्याला दिसत आहेत.
टाइम का खातो एवढा? मागे आहे.
बारावी ब चा खेळाडू रेड करताना आपल्या संघासाठी अतिशय मोरेने आपल्या संघासाठी केलेली चूक ठरली आणि बारावी ब ला एक गुण, दोन गुण.
तर मागे आणि टाइम खातो.
शुभम आपल्या अकरावी ब साठी सर्व्हिस करत असताना पुन्हा एकदा नऊ नंबर जर्सी बारावी ब आपल्या संघासाठी योगदान देण्याचं ठरवलेलं आहे. अतिशय सुंदर असा टिपलेला आहे आणि एक गडी बाद, बारावी ब एक गडी बाद, गुण मिळतोय अकरावी ब या संघाला. शुभम आपल्या संघासाठी योगदान देत असताना सर्व्हिस केलेली आहे. आहेत ना बाकी बाकीचे सर्व्हिस अतिशय सुंदर अशी सर्व्हिस आणि शुभमने एक गडी बाद केलेला आहे. एक गुण अकरावी ब, अकरा ब चौदा गुण आणि बारा ब पंधरा गुण. एक सात मिनिटं बाकी आहेत. दोन्ही संघ आपल्या दोन्ही संघातील खेळाडू आपल्या आपल्या संघासाठी योगदान देताना पुन्हा एकदा शुभम तोच सर्व्हिस करतो, दुसरा कोणी येतच नाही माहिती का? आजच्या सामन्याचे मुख्य पंच श्री सावंत सर, तसेच श्री गिरी सर आणि गुणलेख गुणलेखिका सौ कोकाटे मॅडम आणि क्रीडा समालोचक मोठे सर.
पुन्हा एकदा कौस्तुभ कदम आपल्या संघासाठी योगदान देताना आजच्या मॅच साठी विशेष टायमर. अतिशय सुंदर सर्व्हिस. दोन्ही संघांचा गुण झालेला आहे पंधरा पंधरा. त्यामुळे हा अटीतटीचा असा अंतिम सामना, अंतिम सामन्याचा थरार आपण सगळे पाहण्यासाठी इथे उत्सुक आहोत. अतिशय सुंदर अशा पद्धतीने आपल्या बारावी ब च्या संघासाठी सर्व्हिस करताना अतिशय उत्कृष्टपणे अकरावी ब च्या संघाने हा गडपात केलेला आहे आणि गुण देण्यात येतो अकरावी ब ला. एक गडी बाद, बारावी ब. पुन्हा एकदा शुभम आपल्या संघासाठी योगदान देत असताना अतिशय उत्कृष्ट कबड्डीपटू आहे तो आणि म्हणून पुन्हा पुन्हा आपल्याला सर्व्हिस करताना दिसतोय. तो म्हणत असतो मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन सर्व्हिससाठी. अतिशय सुंदर. प्रेक्षकांमधून सुद्धा दोन्ही संघांसाठी प्रोत्साहन. अतिशय अटीतटीचा सामना आणि पुन्हा एकदा अकरावी ब च्या संघाने बारावी ब चा एक गडी टिपलेला आहे आणि एक गुण देण्यात येतोय अकरावी ब ला. अतिशय सुंदर असा सामना. कौस्तुभ कदम अकरावी ब आपल्या संघासाठी योगदान देताना बारावी ब चे दोन खेळाडू मैदानात उपस्थित. या ठिकाणी वेळेचं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन दोन्ही संघांकडून. वेळ न दवडता पुन्हा एकदा बारावी ब च्या संघाने रेड केलेली आहे. बारावी ब पंधरा गुण आणि अकरावी ब सतरा गुण. पुन्हा एक गडी बाद केलेला आहे आणि गुण देण्यात येतोय अकरा ब ला. एक गडी बाद. पुन्हा एकदा बारावी ब चा अजून एक, एक आणि दोन, एक आणि दोन, अकरा ब, अकरा ब, एक आणि दोन.
ओके, अकरावी ब एकवीस गुण आणि बारावी ब पंधरा गुण, सहा गुणांची आघाडी आणि तीन मिनिटांचा खेळ बाकी आहे. या अंतिम सामन्यामध्ये तीन मिनिटात काही होऊ शकतं, कारण की दोन्ही संघातील खेळाडू तोडीस तोड अतिशय उत्कृष्ट असे कबड्डीपटू, शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे उत्कृष्ट असे खेळाडू आमने सामने आपल्या समोर दिसत आहेत. सुंदर सर्व्हिस, बोनस गुण एक बारावी ब या संघासाठी देण्यात येतोय. कौस्तुभ कदम पुन्हा एकदा अतिशय सुंदर हा चकमकीमध्ये गडी बाद झालेला आहे आणि गुण देण्यात येतो अकरावी ब ला. एक गडी बाद, बारावी ब. पुन्हा एकदा रेड केलेली आहे बारावी ब च्या खेळाडूने. अंतिम सामन्याचा थरार तीन मिनिटं हातात असताना दोन्ही संघ आपल्या संघातील खेळाडू हे आपल्या आपल्या संघासाठी योगदान देताना वेळेचं योग्य नियोजन. पुन्हा एकदा शुभमने सर्व्हिस केलेली आहे आपल्या संघासाठी, अतिशय उत्कृष्ट खेळाडू. वेळेचं अतिशय उत्कृष्ट नियोजन करण्याचं काम दोन्ही संघाकडून चालू आहे. पुन्हा एकदा नऊ नंबर जर्सी बारावी ब आपल्या संघासाठी योगदान देत असताना अतिशय आक्रमकपणे हा खेळ खेळतोय आणि हा स्वतःहूनच सीमारेषा पार झालेला आहे. बारावी ब एक गडी बाद, एक गुण देण्यात येतो अकरावी ब ला. अतिशय रंजक सामना. पुन्हा एकदा कौस्तुभ कदम अकरावी ब आपल्या संघासाठी योगदान देताना वेळेचे अतिशय उत्कृष्ट नियोजन. एक मिनिट शिल्लक आहे. दोन्ही संघांसाठी वेळ काउंटडाऊन, एक मिनिट शिल्लक आहे. पुन्हा एकदा बारावी ब, बारावी ब चा खेळाडू पुन्हा एकदा आपल्या संघासाठी योगदान देताना बारावी ब ला एक गुण देण्यात येतोय. पुन्हा एकदा शुभम आपल्या संघासाठी योगदान देताना. का बोल?
सामन्याचा हा अंतिम थरार आणि दोन्ही संघातील खेळाडू आपापल्या संघासाठी योगदान देत असताना अतिशय